सुद्धा तुमच्या आमच्या देव आहे अशी शिकवण देणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे. शिवरायांना प्रेरणा देणारे, शिवरायांना शिकवण देणारे, शिवरायांचे खरे गुरु संत तुकाराम महाराज. या सर्व महापुरुषाच्या कार्याला व विचाराला मी प्रथम अभिवादन करते व मी माझ्या भाषणास सुरुवात करते. नमस्कार बालमित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. प्रतिपंचद लेखे वदीर्ण विश्ववंदिता, प्रतिपंचद लेखे वदीर्ण विश्ववंदिता, शाहस्र शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ म्हणजे 36 हत्तींचे बळ असणारे, त म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणिज्य तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा. अन्यायाचा त्यांना रागच होता, शिवबा आमचा वाघच होता. अन्यायाचा त्यांना रागच होता, शिवबा आमचा वाघच होता. फोडली ललकारी किल्ले दरबारी, मोगल भयभीत झाली सारी. पाहून छत्रपतींचे तेज झुकल्या सर्वांच्या नजरा, पाहून छत्रपतींचे तेज झुकल्या सर्वांच्या नजरा. जन्मदिनी राजे तुम्हाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही, नियती सुद्धा करत नाही. विजयासारखी तलवार चालून गेला, निगड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. विजयासारखी तलवार चालून गेला, निगड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. वाघनखाने अफजलखानाचा कोथळा फाडून गेला. मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो चैतन्यांना लढला. स्वर्गात गेला रे देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने शांती भेटते, साई बोलल्याने शक्ती भेटते. ओम बोलल्याने शांती भेटते, साई बोलल्याने शक्ती भेटते. राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते. जय शिवराय म्हणल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते, आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, त्यांना भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची, लाट आणली भगव्याची आणि मूर्त रोवली सुराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. वीरजीचा मुलगा धन्य ती माई, वीरजीचा मुलगा धन्य ती माई, नाव तिचे जिजाई ती शिवबांची आई, नाव तिचे जिजाई ती शिवबांची आई. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजारो जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार.
कधी न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. देव आमुचा छत्रपती, एकता हिंदू वाघ. देव आमुचा छत्रपती, एकता हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य धन्य ती जिजाऊंची अवलाद. धन्य धन्य ती जिजाऊंची अवलाद. पेटविली रणांगणे, देह झिजविला मातीसाठी. पेटविली रणांगणे, देह झिजविला मातीसाठी. मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी, प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची मरूनही स्वराज्य राखण्याची साथ आहे. शिवशंभूची मरूनही स्वराज्य राखण्याची साथ आहे. म्हणूनच तर आज लाखो करोडो मावळे महाराजांना हसत हसत कुर्बान आहेत, हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती, ना चिंता ना भीती, मनामध्ये राजे शिव छत्रपती. भगव्या रक्ताची धगधग, स्वाभिमानाची आग आहे. भगव्या रक्ताची धगधग, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहे, तू तर शिवबांचा वाघ आहे. ज्यांचे नाव घेता सरसरते रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हारलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र होता माझा अंधारातच, औरंगजेबी रुटी आज. महाराष्ट्र होता माझा अंधारातच, औरंगजेबी रुटी आज. अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी साखर धंद्याच्या गळ्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी झाला धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार, पाठीवर दादोजींचा हात, डोक्यावर जिरे टोप नी हाती भवानी तलवार. घातला स्वराज्याचा पाया, होता तो सिंहाचा छावा. खेळूनी गनिमी कावा, माजूनी रणतोल उभी रणांगणात. खेचूनी आणला विजय त्याने आपल्या अंगणात. खेचूनी आणला विजय त्याने आपल्या अंगणात. जिंकून घेतलं दुर्ग, जिंकून घेतलं आकाश, जिंकून घेतलं दुर्ग, जिंकून घेतलं आकाश, जिंकून घेतलं दुर्ग. विशाल सागराला पायबंद घातले, जिंकून त्याने सिंधुदुर्ग, जिंकून त्याने सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडापरी, पडली जंजिरावरी. नजर त्याची गरुडापरी, पडली जंजिरावरी. केली त्याने नऊ वेळा स्वारी, तरीही अपयश पदरी. असेल का दुःख या परी, असेल का दुःख या परी? थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. दिलं त्याने आव्हान डच पोर्तुगीजांना, घेतला त्याने अंगावर ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सर्वांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सर्वांना. बसून त्याने दख्खनच्या भूमीत हलवले त्याने दिल्लीचे तख्त. उडवली औरंगजेबाची दाणादाण, नाव त्याचं शिवछत्रपती. चला तर शिवाजी महाराजांची घोषणा एवढी जोरदार झाली पाहिजे की रायगडाच्या पायथ्याशी आवाज गेला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की जय! एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.